यंदाच्या निवडणुकीत महायुतीला भरघोस मतदान झाले आणि त्यांचे सर्वाधिक आमदार निवडून आले. त्यामुळे इच्छुक मंत्री होण्यासाठी आमदारांची संख्या प्रचंड आहे, मात्र मंत्रिपदे मर्यादित आहे. तरीही आपल्याच आमदाराला मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांचे हितचिंतक समर्थक एकवटले आहे. आपल्या आमदाराला मंत्रिपद मिळावं यासाठी पूजा अर्चा, अभिषेक आणि नवस यांचा उपयोग करण्यात येतोय. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी भावी आमदार अशी होर्डिंग्ज अनेक विधानसभा मतदारसंघात झळकली होती. आता पुन्हा त्याचा प्रत्यय येऊ लागलाय. तर त्यातूनच अनेक ठिकाणी भावी मंत्री अशी होर्डिंग झळकू लागली आहे. तर आपल्या आमदाराला मंत्रिपदाची लॉटरी नक्कीच लागेल या विश्वासाने त्यांच्या समर्थकांनी मतदारसंघामध्ये भावी मंत्री, भावी पालकमंत्री असे होर्डिंग्स लावले आहे. शेवटी मंत्रिपदाची माळ नक्की कोणत्या आमदाराच्या गळ्यात पडेल हे येत्या काळातच ठरेल. मात्र उत्सव मूर्तींनी आतापासूनच उत्सवाची तयारी सुरू केली आहे आणि त्यांच्यातील किती जणांचा भ्रमनिरास होतो आणि कितींचा नवस पूर्ण होतो हे मंत्रिमंडळ विस्तारानंतरच स्पष्ट होईल. तोपर्यंत नेत्यांसाठीच्या नवसाला तोटा नाही असंच म्हणावं लागेल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.